आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्याही पोटात बाळ. बुलढाण्यातील घटनेने खळबळ. बुलढाणा जिल्ह्यातील एका रुग्णालयात एक अद्भुत घटना घडली आहे. गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात आणखी एक बाळ असल्याचं सोनोग्राफीमध्ये आढळलं. हे फिट्स इन फिटू नावाच्या दुर्मिळ वैद्यकीय स्थितीचं उदाहरण असल्याचं डॉक्टर सांगतात. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रात मोठी चर्चा निर्माण झाली आहे. देवाची करणी आणि नारळात पाणी अशी एक म्हण आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी आतापर्यंत ऐकली असेलच. म्हणजे निसर्ग किंवा देव काहीही करू शकतो असा काहीसा याचा अर्थ. या निसर्गात, सृष्टीत असे काही प्रकार घडतात, अशी काही गूढ असतात ज्याचा आपल्या मतीला अर्थ लागू शकत नाही. असाच काहीसा प्रकार बुलढाणा जिल्ह्यात घडल्याचं समोर आलंय. महिलेच्या पोटात बाळ आणि त्याच बाळाच्या पोटात आणखी एक बाळ हा प्रकार पाहून डॉक्टर अचंबित झाले. 9 महिन्यांच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत आहे. मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फिट्स इन टू फिटू असं म्हटलं जातं. हा नेमका काय प्रकार आहे? चला तर जाणून घेऊया. महिलेच्या पोटात बाळ आणि बाळाच्याही पोटात बाळ दिसल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यात समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक गरोदर महिला शासकीय रुग्णालयात सोनोग्राफी करण्यासाठी गेल्यानंतर हा प्रकार समोर आलाय. सोनोग्राफी केल्यानंतर महिलेच्या पोटातले बाळ आहे त्या बाळाच्याही पोटात एक बाळ दिसू लागलं. त्या महिलेची तब्येत स्थिर असल्याची माहिती बुलढाणा आरोग्य विभागानं दिलेली आहे. नेमकं काय घडलं? बुलढाणा जिल्ह्यातील एक 32 वर्षीय महिला गरोदरपणाच्या 8व्या महिन्यात सोनोग्राफीसाठी शासकीय रुग्णालयात गेली होती. तिथे तपासणी केल्यानंतर त्या महिलेच्या पोटात जो गर्भ आहे त्या गर्भातही एक गर्भ असल्याचं दिसून आलं. डॉक्टर आणि तज्ज्ञांच्या टीमनं पुन्हा सोनोग्राफी केली तेव्हा बाळाच्या पोटातील गर्भ स्पष्टपणे दिसून आला. बुलढाणा जिल्हा शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक civil surgeon doctor Bhagwat Bhusari यांनी या घटनेविषयी माहिती दिली. डॉक्टर भुसारी यांनी सांगितलं, सदर महिलेच्या पोटात बाळ असल्याचं आणि त्या बाळाच्या पोटात बाळ असल्याचं सोनोग्राफी चाचणीनंतर लक्षात आलं. तसं पाहिलं तर या बाळाला बाळ म्हणता येणार नाही, कारण ते गर्भाचं मांस असतं. एक प्रकारे तो मांसाचा गोळा असतो. ते जिवंत बाळ नसतं, त्याचं हृदय धडधडत नसतं, फक्त ते दिसायला बाळासारखं असतं म्हणून त्याला बाळ म्हटलं जातं. या गोळ्याला रक्ताचा पुरवठा होत असतो म्हणून त्याची वाढ होत असते. बुलढाणा जिल्ह्यातील ही पहिलीच घटना असल्याचं डॉक्टर भुसारी यांनी सांगितलं. संबंधित महिलेची डिलिव्हरी नॉर्मल होण्याची शक्यता असून डिलिव्हरीनंतर बाळाच्या पोटातील गोळा कसा काढायचा याबाबत ठरवलं जाईल असं डॉक्टरांनी पुढे सांगितलेलं आहे. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित झालेल्या संशोधनानुसार ही एक दुर्मिळ जन्मजात विसंगती आहे. यामध्ये बाळाच्या शरीरात एक अविकसित गर्भ तयार होतो. साधारणपणे पोटात जे बाळ वाढीच्या अवस्थेत असतं त्या बाळाच्या पोटामध्ये एका गाठीच्या रूपात हा गर्भ दिसू लागतो, पण त्याची वाढ ही बाळाच्या वाढ ज्या पद्धतीने होते त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने होत असते.
पण यात घाबरण्याचं काही कारण नाहीये. बाळाच्या जन्मानंतर शस्त्रक्रिया केली जाते आणि त्याच्या पोटातला तो गोळा काढून टाकला जातो. छत्रपती संभाजीनगर येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजू सांगतात, गर्भातील गर्भ या स्थितीत बाळाच्या पोटात गोळा असतो, पण त्याची बाळाप्रमाणे वाढ होत नाही. बाळासारखे टिश्यूज म्हणजे केस, दात, डोळे त्या गोळ्यामध्ये सापडतात. शस्त्रक्रिया करून किंवा दुर्बिणीद्वारे तो गोळा काढता येतो. या दरम्यान बाळाला काही धोका नसतो, केवळ गोळा पोटातून काढला जातो. गर्भातील गर्भ ही जगभरात 200पेक्षा कमी प्रकरणं नोंदवली गेल्याची नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या वेबसाईटवर संशोधनात म्हटलेलं आहे. डॉक्टर नंदिता सांगतात, गरोदर महिलेच्या पोटातल्या बाळाच्या पोटात जर बाळ असेल तर ते साधारणपणे 14 आठवड्यानंतर सोनोग्राफीमध्ये दिसतं. बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याचं पोट दुखत असल्यास, त्याला मळमळ झाल्यास किंवा उलटी आल्यास ते त्रास देऊ शकतं. अशावेळी बाळाला डॉक्टरांकडे नेऊन तपासणी केल्यास याबाबत निदान करता येऊ शकतं. पश्चिम बंगालच्या कोलकात्यात ऑक्टोबर 2024मध्ये अशी केस समोर आली होती. 3 दिवसाच्या बाळाच्या पोटात 2 जुळे गर्भ असल्याचं यावेळी आढळून आलं होतं. हे गर्भ काढून टाकण्यासाठी या शस्त्रक्रिया करण्यात आली, पण शस्त्रक्रियेनंतर दुसऱ्या दिवशी बाळाचा मृत्यू झाला होता. डॉक्टर सांगतात, आम्ही आतापर्यंत अशा बऱ्याच केसेस बघितल्या, पण यावेळी पहिल्यांदा नवजात बाळाच्या पोटात जुळे गर्भ असल्याचं आम्ही पाहिलं. त्यामुळे शस्त्रक्रिया करणं अत्यंत अवघड गेलं.